जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
रिपोर्ट सार्वजनिक करण्याची सर्वात मोठी मागणी करतात ते अनिल देशमुख. ते वारंवार म्हणतात, माझा प्रश्न असा आहे की ते वारंवार म्हणतात की आयोगचे रिपोर्ट सार्वजनिक करावं कारण मला त्याच्यामध्ये क्लीन चिट नाही.
माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर पोलीस आयुक्त परमबीरसिंह यांनी शंभर कोटींच्या वसुलीचे आरोप केले.
तुम्ही त्यांना क्लीन चिट दिली आहे का?
या प्रकरणात चौकशी करणाऱ्या न्यायमूर्ती चांदीवाल यांनी आपल्या अहवालात आपण देशमुखांना क्लीनचिट दिलेली नाही असं म्हटलंय.
आता ते म्हणतायत क्लीन चिट दिलेली आहे, पण क्लीन चिट असा कुठलाही शब्दप्रयोग माझ्या अहवालात नाही, एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो.
न्यायमूर्ती चांदीवाल यांनी काय म्हटले की, मी क्लीनचिट दिली नाही, परमबीर सिंग यांनी केसमधून माघार घेतली त्यावर मी टीका केली आहे.
आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे, पण मी क्लीन चिट दिलेली नाही, साक्षी पुरावा आला नाही हे म्हटलं.
सचिन वाझेने दोन राजकीय व्यक्तिमत्वांची नावं घेतली होती, अजित पवार आणि शरद पवार यांची नावं वाझेंनी घेतली, मात्र ती नावं मी
मग पुराव्याअभावी तुम्ही म्हणता की त्यांना
पुरावे दिले गेले नाही, अभावी नाही,
रेकॉर्डवर घेणार नाही असं वाझेंना सांगितलं.
दिलेच गेले नाही.
फडणवीसांना गुंतवण्याचाही प्रयत्न वाझे आणि देशमुखांनी
असूनही दिले गेले नाही असं म्हणा तुम्ही.
अच्छा, म्हणजे दिले असते तर एक कुठेतरी
केला, मात्र ते
काहीतरी
कन्फ्युजन आलं असतं.
रेकॉर्डवर घेतलं नाही.
घडलं, काहीतरी घडलं असतं.
चांदीवाल आयोगाच्या अहवालात क्लीनचिट असा शब्दप्रयोग नाही, उलट योग्य साक्षी पुरावे मिळाले नाहीत अशी टिप्पणी वाझे, परमबीर आणि देशमुख एकमेकांना भेटायचे आणि त्यानंतर वाझेनं साक्ष फिरवली अशा आशयाचा चांदीवाल यांची प्रतिक्रिया आहे.
परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती ऐकीव स्वरूपाची होती, त्यांचे ॲडव्होकेटना त्याच्यावर सही केली. मग मी म्हटलं असं चालणार नाही, ॲफिडेविट व्यवस्थित करा, त्यांनी ते केलं, असं घडलेलं आहे.
तेरी भी चूप मेरी भी चूप असं सगळं
म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूपचा हिशोब
हा
सुरू होतं.
होता.
असा असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत.
साक्षी पुराव्यासाठी जबरदस्ती करू शकत नाही, सत्य बाहेर येऊ नये यासाठी प्रयत्न झाले, अहवालात पुरावा नाही असं म्हटलं आहे.
आता ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील, त्यांचं त्यांना लखलाव, पण त्यावेळेला जाणीव होत होती.
परमबीर सिंह, सचिन वाझे यांनी त्यांच्याकडे पुरावे असूनही दिले नाही,
त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणात.
सर, या सगळ्या बाबींमध्ये एक ज्ञानेश्वरी बंगल्याचा उल्लेख ची रिपोर्ट सार्वजनिक करण्याची सर्वात मोठी मागणी करतात ते अनिल देशमुख.
पुरावे दिले असते तर नक्कीच काही घडलं असतं असं चांदीवाल यांनी म्हटलं आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ते वारंवार म्हणतात, माझा प्रश्न असा आहे की ची रिपोर्ट सार्वजनिक करण्याची सर्वात मोठी मागणी करतात ते अनिल देशमुख. ते वारंवार म्हणतात, माझा प्रश्न असा आहे की ते वारंवार म्हणतात की आयोगचे रिपोर्ट सार्वजनिक करावं कारण मला त्याच्यामध्ये क्लीन चिट नाही.
आता
तुम्ही त्यांना क्लीन चिट दिली आहे का?
आता ते म्हणतायत क्लीन चिट दिलेली आहे, पण क्लीन चिट असा कुठलाही शब्दप्रयोग माझ्या अहवालात नाही, एवढं मी स्पष्टपणे सांगू शकतो. आणि परमवीर सिंगांनी जो मार्ग अंगीकारला त्याबद्दल मी टीकास्पद वर्णन माझ्या याच्यात केलेलं आहे, पण मी क्लीन चिट दिलेली नाही, साक्षी पुरावा आला नाही हे म्हटलंय.
मग पुरावे अभावी तुम्ही म्हणताय की त्यांना
पुरावे दिले गेले नाही, अभावी नाही, हा असूनही दिले गेले नाही असं म्हणा तुम्ही.
दिलेच गेले नाही. अच्छा, म्हणजे दिले असते तर एक कुठेतरी कन्फ्युजन मध्ये आलं असतं.
काहीतरी घडलं, काहीतरी घडलं असतं. परमवीर सिंगांनी शपथपत्रात सांगितल्यानंतर की मी जी काही माहिती सांगितलेली आहे ती ऐकीव स्वरूपाची होती, त्यांचे ॲडव्होकेटना त्याच्यावर सही केली. मग मी म्हटलं असं चालणार नाही, ॲफिडेविट व्यवस्थित करा, त्यांनी ते केलं.
हम्म हम्म हम्म
असं घडलेलं आहे.
हम्म म्हणजे तेरी भी चूप मेरी भी चूपचा हिशोब होता.
हा असा असा प्रकार घडलेला आहे दोघांच्या बाबतीत. आता ते एकमेकांच्या विरुद्ध आरोप प्रत्यारोप करत असतील, त्यांचं त्यांना लखलाभ, पण त्यावेळेला जाणीव होत होती.
हां हां
त्यांनी जर प्रयत्न जर केला असता तर काही घडलं असतं या प्रकरणात.
सर, या सगळ्या बाबींमध्ये एक ज्ञानेश्वरी बंगल्याचा उल्लेख.